नमस्कार मैत्रिणींनो, Sarika Fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला लोट्या गळ्याला रेडीमेड पायपिंग कशी लावायची आहे ते दाखवणार आहे. तर बघा ही पायपिंग किती सुंदर आहे आणि चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं मी लोट्या गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. ब्लाऊजची तयार उंची आहे चौदा इंच, त्यात एक इंच जास्त घ्यायचं आहे. तर ब्लाऊजची उंची पंधरा घेतलेली आहे. छातीची घडी घ्यायची आहे आठ इंच आणि त्यात दोन इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. छातीची घडी आठ इंच आणि दोन इंच शिलाई मार्जिन घेतलेली आहे. आणि मुंडा खोली घ्यायची आहे सहा इंचावर आणि मुंड्याला आकार द्यायचा आहे इथं दीड इंचावर. तर अशा पद्धतीने माप टाकून घ्यायचे आहेत. तर पूर्ण शोल्डर येणार आहे साडेपाच इंच, त्यात गळा रुंदी घ्यायची आहे अडीच इंच. पूर्ण शोल्डर साडेपाच इंच होतं तर इथं हाफ शोल्डर येणार आहे तीन इंच. तर अशा पद्धतीने ही बॅक साईडची मापं टाकायची आहे. तर इथं गळ्याची उंची घ्यायची आहे दहा इंच, त्यात अर्धा इंच जास्त घ्यायचं आहे. तर पूर्ण गळ्याची उंची साडेदहा इंच येणार आहे. आणि आडव्यामध्ये बघायचं आहे बरोबर अडीच इंच आहे की नाही. तर आडव्यामध्ये इथं अडीच इंच घेतलेला आहे आणि अगोदर एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि पुन्हा त्यातून गळ्याला आकार द्यायचा आहे. तर इथं बाहेरच्या साईडला मी थोडंसं अर्धा इंच गळा बाहेरून घेणार आहे बघा. तर अशा गळ्याची कटिंग करते वेळेस व्यवस्थित करायचे आहे. तर इथं वरच्या साईडला मी आतल्या बाजूने घेतलेला आहे आणि इथं खाली आल्यानंतर थोडंसं बाहेरून गळ्याला आखून घेतलेलं आहे. तर ही लोट्या गळ्याची कटिंग तुम्हाला करून दाखवत आहे. बघा लोटा गळा आहे हा. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने याची तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. तर इथं गळा कट करून घ्यायचा आहे. तर गळा कट करून झाल्याच्या नंतर मेन फॅब्रिक खाली ठेवायचा आहे. तर हा एकदम मऊ कपडा आहे तर तो खाली ठेवलेला आहे आणि त्यावर अस्तर ठेवून बरोबर गळा जशास तसा कट करून घ्यायचा आहे. तर या गळ्याला मी रेडीमेड पायपिंग कशी लावायची आहे ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला ही अशी रेडीमेड पायपिंग कशी लावायची आहे ते समजेल. तर मेन फॅब्रिक इथं खाली मी सव्वाशे ठेवलेला आहे आणि त्यावर अस्तर ठेवून इथं गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचं आहे. गळ्याच्या कडेने शिवत असताना एक समान अंतरावर शिवून घ्यायचं आहे. कुठं कमी कुठं जास्त अंतर असं शिवणामध्ये धरायचं नाही. जेवढं वरच्या साईडनी शिवत आलेलं आहे खाली पण तेवढंच अंतर शिवण्यात जाऊ द्यायचं आहे. तर इथं व्यवस्थित मी गळा शिवून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने गळा शिवून घ्यायचा आहे.
तर बघा इथं गळा शिवून झालेला आहे. तर खालच्या साईडनेही मी आता कमरेला कमरपट्टी लावणार नाही, तर खालून शिवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने खालच्या साईडने शिवून घ्यायचा आहे. जर खालच्या साईडने कमरपट्टी लावायची असेल तर खाली न शिवता गळा शिवून झाल्यानंतर लगेच गळा पलटी करायचा आहे आणि पुन्हा साईडने अस्तर जोडून त्याला नंतर कमरपट्टी लावायची आहे. पण इथं कमरपट्टी मी लावणार नाही, तर गळ्याच्या कडेचा कपडा कट करून घ्यायचा आहे आणि गळ्याच्या कडेने कट द्यायचे आहेत जवळजवळ. तर जास्त उरलेला कपडा हा असा कट करून घ्यायचा आहे. इथे जवळजवळ मी कट देत आहेत बघा. कट देते वेळेस व्यवस्थित कट द्यायचे आहेत, घाई गडबडीत गळा कट होईल याच्याकडेही लक्ष द्यायचं आहे. तर आता याला बघा सव्वाशी कसं करायचं आहे. तर बघा ही सरळ करत आहे गळा इथं मी. तर एकदम सोपी पद्धत आहे ही गळा कटिंग आणि स्टिचिंग करण्याची. तर कपडा इथं व्यवस्थित सरळ करून घ्यायचा आहे आणि गळ्याच्या कडेने एक दाब टीप द्यायची आहे. तर आतल्या बाजूला असलेला कपडा हा बाहेर काढायचा आहे आणि बरोबर शिवून घ्यायचा आहे. शिवत असताना अस्तर खालचं अस्तर हे वर येऊ द्यायचं नाही, त्याला खालीच ठेवून बरोबर टीप मारायचे आहे. असं केल्याने गळ्याला फिनिशिंग ही खूप छान येईल. तर इथं गळा शिवून झालेला आहे. मैत्रिणींनो, खूप कमी वेळामध्ये या गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग इथं तुम्हाला मी दाखवलेली आहे. तर या गळ्याला आता रेडीमेड जी पायपिंग आहे ती कशी लावायची आहे तेही दाखवणार आहे. तर त्या अगोदर साईडने अस्तर जोडून घ्यायचं आहे. अस्तर जोडत असताना अस्तर हे व्यवस्थित जोडायचं आहे, कारण की खालचा कपडा हा मऊ आहे गिळगिळा आणि वरी अस्तर हे कडक असतं. तर अस्तर हाताने प्रेस करायचा आहे आणि व्यवस्थित शिवून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika Fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. इथं साईडने अस्तर जोडून झालेला आहे बघा. अस्तर जोडत असताना मी बार बार सांगत असते की व्यवस्थित जोडायचं आहे आणि पुन्हा अंगात ब्लाऊज घातल्यानंतर त्या ठिकाणी झोळ पडू नये यासाठी अस्तर हे व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. अस्तर जोडून झाल्याच्या नंतर आता साईडने उरलेला कपडा कट करून घ्यायचा आहे. तर आता बघा इथं ही रेडीमेड पायपिंग आहे, तर किती छान आहे. तर याचे कुठेच धागे दोरे निघणार नाहीत आणि ही जी पायपिंग आहे अशी लावली तरीही पुन्हा अंगात ब्लाऊज घातल्यानंतर खालच्या साईडने टोचायची नाही, तर तो कपडा एकदम मऊ आहे. आणि ही जी पायपिंग आहे तर ही भारीवाली पायपिंग आहे, तर याच्यामध्येही आपल्याला दोन तीन नमुन्याची पायपिंग भेटते. तर बघा मी कशा पद्धतीने इथं पायपिंग लावून घेत आहे.
तर एकदम या गोटाच्या कडेने टीप मारायची आहे आणि गोटावरही शिलाई येऊ द्यायची नाही. रेडीमेड पायपिंग लावत असताना साईडने अंतर सोडायचं नाही, तर एकदम गळ्याच्या कडेने तो गोट येऊ द्यायचा आहे बरोबर. असं लावलं तरच गळ्याला गोट लावल्यासारखा दिसतो, नाही तर अंतर सोडल्यावर तिथं तो गोट व्यवस्थित दिसणार नाही. म्हणून गळ्याच्या कडेने चिटकून गोट शिवून घ्यायचा आहे. तर एकदम सोपी पद्धत आहे ही गळ्याला रेडीमेड पायपिंग लावण्याची. अशी जर पायपिंग लावून घेतलं तर तुम्हाला वाटेल की खालच्या साईडने तो गोटच्या साईडचा जो कपडा आहे तो टोचेल, पण तो कपडा एकदम सॉफ्ट आणि मऊ आहे, असा टोचायचा नाही. तर खालच्या साईडने काय करायचं आहे बघा, गोल राऊंडला कट करायचा आहे. गोटच्या साईडचा जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. बघा खालच्या साईडने मी पूर्णपणे कट करून घेत आहे, जागी जागी कट द्यायचे आहेत जवळजवळ. तर असे कट दिल्याने गळ्याला आकार हा व्यवस्थित येईल. तर बघा आता इथं गळ्याला किती छान आकार आलेला आहे. तर अशा पद्धतीने मी लोट्या गळ्याला रेडीमेड पायपिंग लावून घेतलेले आहे. तर अंगात ब्लाऊज घातल्यानंतर याहून सुंदर गळा दिसणार आहे. तर बघा इथं काय करायचं आहे, खालच्या साईडनेही आता मी असा गोट लावून घेणार आहे. तर अगोदर कमरेचे टक्स शिवून घ्यायचे आहे दोन्ही साईडचे. तर मी चार इंच अंतरावर हे टक्स शिवून घेत आहे इथं. तर दोन्हीही साईडचे टक्स सेम याच पद्धतीने शिवून घ्यायचे आहेत. टक्स शिवत असताना लहान मोठे शिवायचे नाही, तर दोन्हीही साईडचे टक्स एक समान आले पाहिजे. तर इथं दोन्हीही टक्स मी शिवून घेतलेले आहेत. तर आता ही पायपिंग कशी लावायची आहे बघा, गोट जो आहे तो बाहेरच्या साईडने ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने खालच्या साईडनेही इथं मी अशी ही रेडीमेड पायपिंग लावून घेत आहे. बघा खालच्या आणि वरच्या साईडने लावल्यावर गळा किती छान दिसतो. मैत्रिणींनो, लोट्या गळ्याला आणि कमरेला मी अशी रेडीमेड पायपिंग लावून घेतलेली आहे. तर लोट्या गळ्याला रेडीमेड पायपिंग लावण्याची माझी पद्धत कशी वाटली ती सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हाच व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.